मस्त बघितली की नाही आयला मला पाहिले <laughs> ते बॅरिकेड मला महित चाका असतील त्याला खरं सांगतो मी फोटो बोलव त्या बाबा बसले एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधून बाबा तुम्ही सारखा ते म्हटलं फक्त एक चक्कर म्हणून का अरे मुंबईत जीवन जिवंत गेली मराठीने विचाराने एक ही माया माऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठीने याला म्हणते संस्कार मुंबईतल्या सामान्य माणसांना सुद्धा नाही कोणालाच नाही योग जाऊन तो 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 बारशाला पाठ्या त्या बोगवेत माझ्याकडे एक माणूस आला नाव नाही सांगा ना तो म्हणला मग त्याचं काहीतरी व्यवसाय असं सांगत आपल्याला माहित नाही काय असं ते सांगितलं पण मी नाही सांगत तो म्हणे मी आज पहिल्या नाही बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावर डायरेक्ट घरीच कोण होतो कोणाला माहिती आलं व्यासपीठावर कशी कशी सांगायला म्हणजे तू काय काय मग ते मला गोष्ट सांगायला मला प्राभाण हिंदी ऐकवत ते जमलं ते हिंदी मै हिंदी ते मला व्यासपीठाच्या खाली घेल तिकडे जाता बाथरूमला ला चाललं होतं मी त्या टायमा म्हणे माझ्या दादाच्या पुढून नारोल असं माणसं चालले नारळ ठर आणि मग बस घेतलं म्हणे आणि नारळ तर काढले त्याला चाकूत लागेल ना का पाहिला मी बघतो म्हणे खिडकी तू त्याने तू तोड खालचं टाक खालचं म्हणे इथून तिथून लोकांनी गज बसी त्याला भाड्यासारखं बसलो त्यात घातलं म्हणे पाणी म्हणजे तेवढं सांगा लावलो म्हणे मी एवढा आनंद झालो म्हणे त्या नारळाचा अडान्स कशी आहे जे मुंबईला दोन गोष्टी होत्या नोकरीला जाणं आणि घरी येण त्यांना हे झालं याच्याही पलीकडे जीवारीतल्या काही बांधवाला बॅरेकेटला बांधल्या सोली लोक अडवण्यासाठी झोका बांधायचा मी आता झोका बोलतो बाबा दीड खुलास मुंबईला ठेवलं आनंदी मुंबई ठेवला मराठ्यांचे पोरा आणि आनंदच वापस त्याने म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले की भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्वाचा सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपले ग्रु जर दुरावलं हरालं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कडोळ मिठ मारून दोघं आनंदात भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहे आपले भाऊ पाणीपुरला आहे हर्याणा राज्यात आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाही ती गाठी भेटी कार्यक्रमा दिवशी तो वाढून देऊ <पन्ते> आई बापाला भेटल्यासारखं बाप लेकाला लेख बापाला बहीण मा ले भावाला मावशी काका चुकी एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक दिवस मिठी मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरियाणा आपल्याला बघत महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल गोव्यात मराठी त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमू सगळे एक मोठा आपण आपल्या भावांचा आनंदाचा सोहळा बोलावा आहे तो आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येत बेळगाव कर्नाटकला आहे आंध्र प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावर सारख्या ठिकाणी मोठमोठ्या शहर आपले बंगळुरू बसले आहेत तिथे आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज कुठ तरी देशाला माझा मराठा कळून <प्राणा> एकमेकाला भावांना आपण कुण कडकडून मिठ्या मारू पन्नास पन्नास शंभर स्थंबर शंभर वर्ष नाही भेटी होत आपण कुठेतरी सणावाराला आपण कुठं नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नियम नाही लग्नाला पाहुणाऱ्या वेळेस सगळे जमते नसतात आधा पाच पाच वर्ष भेटी होत नाही आता फोन येत म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच माहित नाही आपले सख्य भाऊ येते सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाहीत आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास येत आपण देशात क्षेत्रीय मराठी एवढं <laughs> नाही फक्त दिसत नाही आता जसं मराठी दिसते तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजस्वी फडकतोय उडं ठेवलाय आपण प्रत्यक्षात बघितलं पाहिजे जीवनातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊन तर आपलं हे अंबल बाजावण्या डोक्यात या दोन महिला झाक मस्त फिरून रेल्वे फिरले कोणी काय लिहायचं नाही सगळं गाड्या वाड्यात घ्यायच्या काय नाही अले तिकीट कमी हा रेल्वेनं आपलं फक्त तीन दिवसात घायला घ्यायचं आधी व्यसनाच्या म्हणजे सगळ्याचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायला सांगितले आपण तिथं तिथले म्हटले तर झाले की तिचे ते म्हणजे आव आव राव ते हि ठेके म्हणलं आव नाही आलोच ते म्हणले इतर सगळा दिरावून फरवन म्हणलं गरावून ते दोन्ही दोन्ही लागतो झोपण्या गो आम्ही का ते म्हणले काहीच बघून देतो तू फक्त आहो म्हण आलो आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीचा दत्ता मागणी नाही मोर्च्या नाही काय नाही काय नाही काय नाही तीन दिसाचं खायचं घ्यायचं पिशी रेल काय डोक्याला तिथे देते पण नाही तर नाव करून बाबा पावायचं मुंबईला दमादम भाकरीत मार भाकरी चाभऱ्या हो नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी पाहायला मिळालं नंतर मध्ये पार्ले नको आपल्याला आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठीत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढंच होणार इतके श्रीमंत त्यांना काय शिच केलं दिल्ली लागेल तेवढं काय ते पण हिंदी पडणार पण आपलं आपलं सावध आहे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोटे जातील झोपायचं कुठं तर आपल्या ग्राउंडवर त्यासाठी ते ग्राउंड दोन एक दिवस झोपायलाच घेतो आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही तर रेल्वे लागल्या दुसऱ्या दिवशी यावं लागतं झोपते पुढं तर तेच ग्राउंड सकाळ झोपाय आता सगळं काय झालंय पोरा पुढं जा म्हणलं पुढं जाते त्यांना मला मा गुंद मा सगळ्या सगळं झालं कोणची गाडी कवा आहे

ते काय ते म्हणजे ते काही एक कर्मचारी त्याचा मोदी झाली ते म्हणजे पळ डाबा पळ डाबाड करू नका कामान यांला सगळं माहीत झालं रेल्वे जाते कुठून येते खोले काढ्या ट्रॅकवर गेल्यावरती पुढे जाते अर्ध्या राहून आर म्हणून लागत हिच्या कामा बसून कामा बसून तू धरले यांना सगळं माहित झालेलं त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही याच्या पलीकडं विनोदच्या पलीकडे सांगतो तुम्हाला समाज शहा करून सोडायचा हुशार करून सोडायचा इथपर्यंत समाज या ठिकाणी समकस हुशार करून सोडायचं इथून मला तेच केले गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारांनी हुशार होऊ द्यायचं नाही हिशोब येऊ द्यायचा नाही आपल्या घरातलं पत्र त्याच्या इथे म्हणजे आपल्या बे त्यालाच लागणार आपण स्वतः स्वतःच काहीतरी म्हणतात ना जन सगळं जन हे करून सोडायचं शहाणे करून सोडायचं शिकवते मी हळूहळू मी ग्रंथ गोवाचा सुरू केला